मुंबईत जरांगेंचं आंदोलन अधिक तीव्रतेनं सुरू झालेलं आहे आणि याचा चौथा दिवस आहे आजचा. आणि सुरू असलेल्या मुंबईतल्या या आंदोलनासंदर्भात या आंदोलनाला विरोध आता सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. मुंबई हायकोर्टामध्ये या संदर्भात सुनावणी सुरू झालेली आहे. जरांगेंचं आंदोलन हे बेकायदेशीर असल्याचा दावा याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे. कैलास खंबडबहाले यांनी हस्तक्षेप करणारी याचिका दाखल केलेली आहे. आंदोलनामुळे सर्वसामान्यांना त्रास का सहन करायला लागतोय असा सवाल यातनं विचार विचारण्यात आलेला आहे. तर आंदोलक अनेक ठिकाणी फिरतायत, हुल्लडबाजी करतायत, हॉटेलमध्ये घुसतायत असे आरोप सुद्धा याचिकेत करण्यात आलेले आहेत. तर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे पोलिसांना हमीपत्र देताना सर्व अटींचं पालन करू असं आश्वासन जरांगेंनी दिलं असताना देखील त्याची पूर्तता काही होताना दिसत नाहीये असा युक्तिवाद महाधिवक्त्यांनी केलेला आहे. पण मग अटींचं पालन होत नाहीये अशी नोटीस पोलिसांनी जरांगेंना बजावली का असा सवाल सुद्धा कोर्टानं केलेला आहे. तर काही मिनिटांमध्येच याचिकेवर निर्णय येण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात आपण अधिक विश्लेषण जाणून घेणार आहोत. सिद्धार्थ शिंदे आमच्यासोबत आहेत, सर्वोच्च न्यायालयाचे वकील, फोनद्वारे. सिद्धार्थ सर, आपलं स्वागत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. सर, याचिका एकतर्फे या आंदोलनाच्या विरोधात दाखल करण्यात आलेली आहे की ज्या नियम अटींचा पालन करायला सांगितलं होतं ते पालन केलं गेलं नाहीये आणि याच संदर्भातली याचिका दाखल करण्यात आलेली आहे. सुनावणी होतीये, तर महाधिवक्त्यांनी सुद्धा काही मुद्दे या सुनावणी दरम्यान मांडलेले आहेत. कसं विश्लेषण कराल या सगळ्या संदर्भातलं?
बघा, ज्या ज्या लोकांनी आंदोलनाविरुद्ध याचिका केली आहे त्याला उत्तर देण्याची जबाबदारी ही आता सरकारची आहे, महाधिवक्त्यांची आहे.
हं. हं.
कारण सरकारनी आणि पोलिसांनी ह्या आंदोलनाला परवानगी दिलेली आहे.
हं.
तर त्यामुळे जे काय बाजू मांडायची आहे तर ती सरकारला आणि पोलिसांना म्हणजे महाधिवक्त्यांनाच मांडावी लागेल आणि ते जे योग्य असेल ते बाजू मांडतील.
हं. हं, हं. अच्छा, पण आणखी एक महत्त्वाचा मुद्दा सिद्धार्थ सर, की खरंच समजा जर हे सिद्ध झालं या सुनावणीच्या अंती की उल्लंघन झालेलं आहे, तर मग पुढची प्रक्रिया काय असेल?
बघा, काय अशा आंदोलनांमध्ये काही प्रमाणात प्रमाणात उल्लंघन हे अटींचं शर्तींचं होणारच, हे तर सगळेच ग्राह्य धरतील, म्हणजे कोर्टाला पण ते माहीत असेल.
हं. अगदी.
शेवटी कोर्ट काय म्हणतंय आणि कोर्टाने जर काय ताशेरे ओढले किंवा काही ऑब्झर्वेशन केले किंवा काही डायरेक्शन दिले राज्य सरकारला आणि पोलिसांना, मग त्याची अंमलबजावणी राज्य सरकार आणि पोलिसांना करावी लागेल.
हं. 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 हं.
पण तूर्तास तरी आंदोलकांची बाजू जर तुम्हाला म्हणावी लागली ती राज्य सरकारलाच मांडावी लागणार कोर्टासमोर, कारण राज्य सरकारने पोलिसांनी ही परवानगी दिलेली आहे आंदोलनासाठी.
हं.
तर काय व्हायलेशन झालं तर त्याची जबाबदारी ही पोलिसांची आणि राज्य सरकारची आहे.
नक्कीच. नक्कीच. सिद्धार्थ सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आता या सगळ्यामध्ये जी विरोधातली याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात आंदोलकांची सुद्धा बाजू मांडण्याची जबाबदारी सरकारची आहे, बरोबर? तर मग सरकारची भूमिका इथे फार महत्त्वाची आहे आणि त्यामुळे सरकारच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे सरकार कशा प्रकारे या संदर्भात युक्तिवाद करू शकतं तुमच्या दृष्टीने?
बघा, हो, मी जसं म्हटलं सरकारने परवानगी दिलेली आहे आणि सरकार आन्सरेबल आहे. जर याचिकाकर्ते म्हणत असले की परवानगीचं उल्लंघन उल्लंघन केलेलं आहे, अटी शर्तींचं उल्लंघन केलेलं आहे, तर सरकारला सांगावं लागेल की हे जर उल्लंघन झालं असलं तर तुम सरकारने त्याबद्दल काय केलंय, आणि जर उल्लंघन झालं नसलं तर सरकार ते म्हणेल.
हं. हं.
पण शेवटी आता सरकारवर याचं हे आहे की काय, कारण परवानगी तर तुम्ही दिली आहे, एक दोन महिन्यापूर्वी परवानगी दिली आहे, एक दिवसाची दिली होती, तुम्ही ते रोज वाढवत चाललाय ते परवानगीचं हे, म्हणजे कालावधी तुम्ही वाढवत चाललाय, म्हणजे सरकार वाढवत चाललंय.
हं. हं. अगदी हो, खरं आहे. हं.
तर answer has to be given by the government, government has to answer.
हं.
आणि वेळ आली तर कोर्ट कोर्टाने काही ऑब्झर्वेशन केले तर मग सरकार असंही म्हणू शकतं की आता आम्ही परवानगी दिली होती, पण कोर्टाने असं म्हणल्यामुळे कोर्टाची आड घेऊन सरकार म्हणू शकतं की नाही, आता आम्हाला याच्यावर काहीतरी कारवाई करावी लागेल किंवा तुमची परमिशन विड्रॉ करावी लागेल.
हं.
मग तो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न बनू शकतो. त्यामुळे सरकार आता हे कसं हाताळेल कोर्टात ते सरकारलाच आता म्हणजे विचारावं लागेल की तुमची काय स्ट्रॅटेजी आहे.
हं. नक्कीच. नक्की. सिद्धार्थ सर, तुम्ही मगाशी तुमच्या एका उत्तरामध्ये म्हणालात की अशा प्रकारची जेव्हा एवढी मॅसिव्ह लेव्हलवर मोठ्या प्रमाणात आंदोलनं होतात, एवढी व्यापक पद्धतीनं आंदोलन होतात, तेव्हा ज्या अटी शर्तींवर त्या आंदोलनाला परवानगी दिलेली असते काही प्रमाणात त्याचं उल्लंघन होऊ शकतं, बरोबर? तर मग कदाचित या गोष्टी ग्राह्य धरल्या जातील का कोर्टाकडनं सुद्धा?
हो, कोर्ट पण त्याचा विचार करेलच की काही काही लिमिटपर्यंत उल्लंघन होऊ शकतं, पण शेवटी कोर्टाला पण जर कोण याचिकाकर्ता गेला आहे त्यांच्यासमोर की उल्लंघन होतंय तुम्ही काहीतरी करा, तर कोर्टाला एक काहीतरी स्टँड घ्यावा लागेल.
हं. हं. हं.
आणि जर कोर्टाने स्टँड घेतला तर मग राज्य सरकार म्हणू शकतं आम्ही प्रयत्न केला पण कोर्टाचंच असं म्हणणं आहे, त्यामुळे आता आमचे हात बांधलेले आहेत आणि पुढचा जो निर्णय आहे तो कोर्टाचा आडोसा घेऊन सरकार म्हणू शकतं की कोर्टाने ऑब्झर्वेशन केलेले आहेत, ह्या ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील आणि आम्ही त्याच्यात काय आता करू शकत नाही कारण कोर्ट म्हणलं.
हं. हं.
आता ते याचिकाकर्ते कोण आहेत, कोणी त्यांना हे केलंय ते आपल्याला पुढे समजेल, जेन्युइन असतील किंवा कसेही असतील, कारण बघा अडचण तर लोकांची होतच आहे, आंदोलकांची पण होत आहे आणि मुंबईच्या नागरिकांची पण होत आहे, तर काहीतरी तोडगा ह्याच्यात काढावा लागेल आणि त्यामुळे कोर्ट बसलेला आहे तिथे कोर्ट जो काय आहे तो योग्यच निर्णय देईल.
हं. हं, हं. अर्थात. हं.
आणि मग सरकारला त्याची अंमलबजावणी करावी लागेल. पण तुर्तास मी जसं म्हणतोय परत परत की आंदोलका आंदोलनाची परवानगी ही सरकारने दिली आहे, त्यामुळे आंदोलकांच्या बाजूनी बाजू मांडणं ही सरकारचे कर्तव्य आत्ता तरी आहे.
नक्कीच. सिद्धार्थ सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. एक त्याआधी दर्शकांना एक माहिती द्यायची आहे मला की हे शांततेचं आंदोलन आहे आणि कोर्टाला घेराव का घेतला घातला जातोय असा प्रश्न विचारण्यात येतो. तर कोर्टानं निर्णय द्यावा, आम्ही लगेचच कारवाई करू असं महाधिवक्त्यांचं म्हणणं आहे. तर लोक रस्त्यावर उतरले तर तुम्ही गप्प का राहिलात असा कोर्टानं सवाल केलेला आहे आणि कोर्टानं कर्तव्य पार पाडलंय आणि अंमलबजावणीची जबाबदारी आता सरकारची आहे असं कोर्टाचं म्हणणं आहे. तर आंदोलन अंमलबजाव हम्म हम्म
हो बघा, कोर्ट आता हो महाधिवक्ते आता तेच म्हणणार ना की शेवटी कोर्ट जो निर्णय आहे, कारण आता जर हे सरकारच्या पण हाताबाहेर गेलेलं असलं तर मग त्यांना कोर्टाच्याच यूज करा, म्हणजे कोर्टाचे डायरेक्शन म्हणूनच करावं लागेल.
हम्म
आणि मग ते म्हणतील तुम्ही जसं म्हणाल तसं आम्ही हाताळू आंदोलन.
हम्म
म्हणजे ऍटलिस्ट त्यांना एक हे मिळतं की कोर्टाने निर्देश दिले आहेत आणि त्यामुळे आम्हाला हे ह्या या गोष्टी कराव्या लागत आहेत.
हम्म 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 हम्म. सिद्धार्थ सर, आणखी एक मला प्रश्न असा आहे की ज्या प्रकारे एका एका दिवसाची परवानगी वाढवून दिली जाते, आता आदल्या दिवशी उद्याच्या दिवसाची परवानगी दिली जाते, तर कदाचित यामुळे सुद्धा अधिक गोंधळ होतोय किंवा नियमांचं उल्लंघन होतोय असं तुम्हाला वाटतं? कारण जसजशी एका एका दिवसाची परवानगी वाढतीये, आंदोलकांचा सुद्धा मुंबईत येण्याचा ओघ वाढतोय, त्यामुळे हे कारण असू शकतं का?
होणार ना, होणारच ना. आता एक दिवसाची परवानगी तुम्ही देऊन आणि तुम्ही जर आधीच परवानगी दिली होती काही महिन्यांपूर्वी तर तुम्हाला त्यावेळेस माहीत असायला पाहिजे होतं की गणेशोत्सव आहे वगैरे, तर त्याचा सगळा विचार करून तुम्ही ही परवानगी दिली आणि आता ते तुम्हाला एक एक दिवसांनी वाढवावंच लागेल, कारण मग आंदोलन तुमच्या हाताबाहेर निघत चाललं.
हम्म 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 हम्म
त्यामुळे ह्याला तोडगा हे राज्यकर्ते देऊ शकतात.
हम्म
कोर्ट कोर्ट एका प्रमाणात थोडंफार तुम्हाला निर्देश देऊ शकतात. इम्प्लिमेंटेशन हे राज्य सरकार आणि पोलिसांना करायचं आहे.
हम्म
तर राज्य सरकार काय निर्णय घेतं, शिष्टमंडळ पाठवतं किंवा बोलवून घेतं आणि याचा तोडगा कसा काढतं त्याच्यावर हे सगळं पुढचं अवलंबून.
हम्म हम्म सिद्ध नक्कीच. सिद्धार्थ सर, धन्यवाद, तुम्ही आमच्याशी एवढी विश्लेषणात्मक माहिती आमच्यासोबत शेअर केली त्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीतर्फे. तर आपण पाहतोय अत्यंत मोठी बातमी ही, जरांगेंचं आंदोलन सुरू आहे आणि लोकांचं जनजीवन विस्कळीत होत होत आहे होत आहे तर हे टाळता आलं असतं आणि सरकारने ते केलं नाही असं विरोध करणारे वकील म्हणतात. तर नियमांचं उल्लंघन होतंय, तुम्ही नोटीस बजावू शकता असं सुद्धा कोर्टानं यात म्हटलेलं आहे.